नमस्कार. बावीस जानेवारी रोजी माघी गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. या पवित्र दिवशी गणपतीची पूजा, अभिषेक आणि गणेश याग केला जाणार आहे. या यागामध्ये एक हजार आठ मोदकांचे हवन करण्याचे विशेष महत्त्व असणार आहे. आज आपण जाणून घेणार आहोत हे यज्ञासाठीचे मोदक नेमके कसे तयार केले जाणार आहेत. ही माहिती आणि रेसिपी आपल्याला सांगणार आहेत वैशाली केकान. महत्त्वाचे म्हणजे हे मोदक खाण्यासाठी नसणार असून विशेषतः यज्ञकर्मातील हवनासाठी ते तयार केले जाणार आहेत. म्हणूनच हे मोदक पूर्णपणे सात्विक पद्धतीने शुद्धता, श्रद्धा आणि विधींचे पालन करून बनवले जाणार आहेत. चला तर मग माघी गणेश जयंतीनिमित्त या पवित्र मोदकांची रेसिपी आणि विधी जाणून घेऊयात.
नमस्कार. गणेश याग होमासाठी जी आहुती देतो आपण मोदकांची, त्या मोदकांची रेसिपी मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: सुकं खोबरं, साखर, गव्हाचे पीठ आणि एखाद्या डबीचे झाकण. माझ्याकडे ही एव्हरेस्टची मिल्क मसाला डबी आहे, त्याचं झाकण मी वापरणार आहे. सर्वप्रथम सुक्या खोबऱ्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये सुके खोबऱ्याचे तुकडे आणि साखर बारीक करून घ्यायचं. ते बारीक केल्यावर त्याचा ह्याप्रमाणे चुरण दिसेल. नंतर गव्हाच्या पिठाची आपण कणिक मळून घ्यायची. ही कणिक जराशी घट्ट मळायची, सैलसर ठेवायची नाही. गव्हाच्या कणिक मळून घेतल्यावर पोळपाटावर त्या कणकीचा गोळा घेऊन आपण अशी एक मोठी पोळी लाटून घ्यायची. ही पोळी लाटल्यावर हे जे झाकण आहे त्या झाकणाने ह्या छोट्या छोट्या चपात्यासारखं करून घ्यायचे आपण. त्याच्यानंतर हे असे छोटे आपल्याला हे मिळाले, संपूर्ण पोळीचे हे करून घ्यायचे. नंतर ह्या पोळीच्या बाजूला ह्या अशा प्रकारे आता ह्याच्या मधोमध जो आपण सुकं खोबरं आणि साखर वाटून ठेवलेले त्याचं हे थोडंसं आपण सारण भरून घ्यायचं आणि हे सर्व बाजूने बंद करून मोदक तयार करायचा.
अशा प्रकारे हे मोदक तयार करून घ्यायचा. इथे मी आधीच थोडे मोदकाचे हे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सर्व मोदक अशा प्रकारे बनवून झाल्यावर कढई ठेवाय तापत ठेवायची गॅसवर. कढईत तेल टाकायचं, चांगलं तेल तापलं त्याच्यानंतर गॅस कमी करायचा आणि हे मोदक एका वेळी तुम्ही दहा बारा सुद्धा तळून काढू शकता. गॅस थोडा कमी ठेवायचा, त्याच्याने काय होतं की ते थोडे कडक असे तळले जातात आणि कडक हे मोदक कडकच हवे, कारण जेव्हा आपण ते होमात टाकतो तेव्हा ते व्यवस्थित त्याची आहुती होते. जर हे नरम राहिले तर धूर होतो, त्यामुळे हे थोडे कडकच तळले गेले पाहिजे, म्हणून गॅस कमी करून आपण हे तळून घ्यायचे. अशा प्रकारे हे तळून तुम्ही बघू शकता, काय बघा असे कडक तळलेले आहेत हे मोदक तयार करायचे.